मॉर्फिंग ॲपद्वारे उत्तर गोव्यातील एका आमदाराचा अश्लील व्हिडिओ बनवून 5 लाखांची खंडणी उकळणाऱ्या कुकेश रावत या ओडिशाच्या तरुणाला गुन्हा शाखेनं गुजरातमधून अटक केली आहे. आश्चर्य म्हणजे हा संशयित गुन्हा शाखेच्या रिमांडमध्ये असतानाच कोणीतरी तो आक्षेपार्ह व्हिडिओ एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून व्हायरल केल्यानं खळबळ माजली. अखेर संशयित पोलिसांच्या ताब्यात असताना हा व्हिडिओ व्हायरल कसा झाला असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. संशयित कुकेशच्या विरोधात एका आमदारानं गुन्हा शाखेकडे तक्रार दाखल केली होती. कुकेश रावत यानं 5 डिसेंबर 2023 पूर्वी मला व्हिडिओ कॉल केला होता. हा कॉल चालू असतानाच त्यानं रेकॉर्डिंग केलं. नंतर मॉर्फिंग ॲपद्वारे या व्हिडिओमध्ये एका महिलेशी अश्लील वर्तन करताना दाखवलं. हा बनावट व्हिडिओ मला पाठवून 55,000ची मागणी केली. त्यानुसार मी त्याला पैसे दिले. अशा प्रकारे त्यानं वारंवार मागणी करून 5 लाख रुपये उकळले. आता त्यानं चक्क 5 कोटींची खंडणी मागितले असं या तक्रारीत आमदारानं नमूद केलं होतं. दरम्यान ही तक्रार करणारा आमदार कोण याविषयीची माहिती अत्यंत गोपनीय ठेवण्यात आली होती. इतक्यात 7 डिसेंबर रोजी कोणीतरी एक्स प्लॅटफॉर्मवरून हा व्हिडिओ व्हायरल केल्यानं खळबळ माजली आहे. हा आमदार विरोधी बाकावरील असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.